सुंदर गोरीपान सडपातळ कमरेची मामीची मुलगी मी बायको म्हणून घरात आणली होती. ती फक्त दहावीलाच असल्यामुळे मी तिच्यापासून काही दिवस लांब राहण्याचा प्रयत्न करायचो. पण ती तर सारखंच माझ्याजवळ यायची. खूप दिवस झाले होते नवरा बायको रात्री जे काही करतात तसलं आमच्यात काहीच झालेलं नव्हतं. एके दिवशी अचानकच माझ्या बायकोला चक्कर आली म्हणून मी तिला दवाखान्यात घेऊन आलो. तर डॉक्टरांचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझं तर सर्वच थरथर कापत होतं. माझं नाव रितेश आहे. मी कॉलेजवर प्राध्यापक म्हणून काम करतो. त्यामुळे मला तिथे भरपूर पगार मिळतो. माझ्याकडे भरपूर संपत्ती आहे म्हणून मला लहानपणापासूनच पैशाची कधीही कमी पडलेली नव्हती. माझ्या आई वडिलांना मी एकुलता एकच आहे म्हणून माझे आई वडील माझी प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपड करत असतात. माझ्या वयाची पस्तीशी उलटून गेली होती. मी अडोतीस वर्षाचा झालो होतो. तरी देखील माझं अजून लग्न झालेलं नव्हतं. माझे वडील माझ्यासाठी खूप मुली पाहायचे, पण मला त्यातली एकही मुलगी पसंत येत नव्हती. मला माझ्या मनासारखी जीवनसंगिनी भेटतच नव्हती. अशाच कित्येक मुली मी नाकारल्या होत्या. माझ्या वयामुळे मला देखील कित्येक तरुण मुलींनी नाकारलं होतं. कित्येक अतिशय सुंदर मुली मी पाहिल्या होत्या, पण मला बायको म्हणून त्यांच्यात काहीच दिसत नव्हतं. आता तर मी खूपच निराश झालो होतो. काही दिवसांनी माझी मामी आमच्या घरी आली होती. तिला देखील एक मुलगी होती, पण मला माहीत होते की मामीची मुलगी आता कुठे दहावीलाच आहे. ती माझ्यापेक्षा वयाने खूपच लहान होती म्हणून मी कधीच तिच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. मामी आमच्या घरी काही दिवस राहिली आणि तिने बेधडक तिच्या मुलीसाठी मला विचारपूस केली. मी तर मामीला म्हणालो की मामी, तुमची मुलगी खूप लहान आहे. त्यावर मामी म्हणाली, वयाचं तसं काही नसतं, पुरुष कितीही वयाचा असला तरी चालतो. आपोआप लग्न झालं की सर्व काही ठीक होतं. मामी मला बेधडक म्हणत होती की पुरुष फक्त आपल्या बायकोला भरपूर सुख देणारा असावा, बाकी त्याच्या वयाचं तसं काहीच नसतं. हे मामीच्या तोंडातून ऐकून तर मला खूपच लाज वाटत होती म्हणून मी मामीला काहीच बोललो नाही आणि तेथून निघून गेलो. मी बाहेर गेल्यानंतर माझ्या मामीने माझ्या आईला चांगलेच भरवले. माझ्या आईला माझ्या मामीने तिच्या मुलीबरोबर लग्न करण्यासाठी मला तयार करण्याचे सांगितले. माझ्या आई वडील मला सारखं म्हणू लागले की अरे, तुझं वय आता खूप जास्त झालं आहे, तुला तुझ्या मामीची मुलगी नशिबाने भेटत आहे.
तुझ्या वयापेक्षा अर्ध वयच आहे तिचं. एवढी छान कोमल सुंदर तुला भेटत आहे. तू नाकारू नकोस. वेळोवेळी माझ्या आई वडिलांचं असं बोलणं ऐकून मी तर लग्नासाठी तयार झालो. मामीच्या पोरीला मी दहा वर्षापूर्वीच पाहिलं होतं. तेव्हा तर ती खूपच लहान होती. अपघातामुळे मामा गेल्यानंतर मी मामीच्या घरी परत कधीच गेलो नव्हतो. एवढ्या दिवसांनी मी आता माझ्या मामीच्या घरी जाऊन तिच्या पोरीला पाहणार होतो. मग आम्ही सर्वजण माझ्या मामीच्या घरी गेलो. तेव्हा काही वेळाने माझ्या मामीची मुलगी अलकनंदा माझ्यासमोर आली. तिला पाहून तर मी माझं भानच हरवून गेलो. ती फक्त दहावीलाच होती, पण शरीराने चांगलीच भरलेली, एकदम गोरीपान, जसं काय दूधच आहे. मी माझ्या आयुष्यात देखील एवढी सुंदर मुलगी कधीच पाहिली नव्हती. गलेगच्च तिची भरलेली छाती पाहून तर माझं मन राहवत नव्हतं. एवढं लहान वयात तिचं एवढं भरलेलं अंग पाहून मला तर तोंडाला कोरडच पडली होती. अलकनंदा माझ्याकडे पाहून स्मित हास्य करत होती. तिचे लाल ओठ पाहून तर माझ्या तोंडाला पाणी सुटले होते. मी थोडा वेळ गप्प राहून मामीच्या घरीच अलकनंदासाठी होकार देऊन टाकला. माझा होकार ऐकून अलकनंदा खूपच आनंदी झाली होती. तिला आनंदी पाहून तर मला खूपच मज्जा वाटत होती. मी तर माझं वाढलेलं वय देखील विसरून गेलो होतो. मला तर वाटत होतं मी सुद्धा एक कॉलेज कुमारच आहे. मग काही दिवसांनी धूमधडाक्यात आमच्या दोघांचं लग्न झालं. लग्नात तर माझी बायको नंदा खूपच सुंदर दिसत होती. आता माझा संसार सुरू झाला होता. नंदा वयाने खूपच कमी होती, म्हणून मी तिच्याबरोबर रात्री नवरा बायको जे काही करतात ते करण्यासाठी टाळाटाळ करायचो. मला वाटत होतं की ती एवढीशी वयाने खूप लहान आहे, मग एवढ्या लवकर तिच्याबरोबर काही करणं योग्य वाटत नाही, म्हणून मी रात्री तिच्यापासून लांबच राहायचो. पहिला एक महिना तर नंदा माझ्या आईजवळ झोपायला जात होती. नंतर आईने बळजबरीने तिला माझ्या रूममध्ये पाठवायला सुरुवात केली. पण तरी देखील मी तिच्याजवळ कधीच झोपत नव्हतो. मला माझीच भीती वाटायची की अचानक रात्री उठून मी नंदाबरोबर काही विचित्र प्रकार केला तर, तिला काही झाले तर, म्हणून मी खूप जपून रात्री झोपायचो. मी दररोज रात्री थंड पाण्याने आंघोळ करायचो, जेणेकरून माझ्याकडून नंदाचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून. मी या बाबतीत माझ्या कोमल आणि सुंदर बायको नंदाची खूपच काळजी घेत होतो. एके दिवशी रात्री मला अचानक जाग आली. मी पाहिले तर माझी बायको नंदा रडत होती. मग मी झोपेतून उठलो आणि नंदाजवळ गेलो. तिला म्हणालो की अरे तू का रडत आहेस? मग ती काही नाही म्हणून डोळे पुसू लागली. मी परत तिला विचारले, त्यावर ती म्हणाली की तुम्ही मला माझा नवरा असल्याचा हक्क देत नाहीत, तुम्ही माझ्यापासून लांब राहता. तिचं असं बोलणं ऐकून तर मला विचित्रच वाटू लागलं.
ती एवढी छोटी असून देखील माझ्याजवळ येण्यासाठी हट्ट करीत होती. मग मी तिला म्हणालो की नंदा, तू वयाने खूप लहान आहेस, काही बरं वाईट झालं तर? त्यावर नंदा रात्रीच माझ्याजवळ आली आणि मला एक जोराची मिठी मारली. माझ्या तर संपूर्ण शरीरामध्ये मुंग्या झाल्या. आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी एका तरुण मुलीने मला मिठी मारली होती. माझं तर भानच हरवलं होतं. मला कळत नव्हतं की काय करावं. मला राहवतच नव्हतं. मी देखील नंदाला छातीशी धरले. पण थोड्याच वेळाने मी भानावर आलो आणि मी तिला बाजूला केले. मी तिला म्हणालो की तू थोडी मोठी झाल्यानंतर आपण आपल्या संसाराला सुरुवात करू. माझं असं बोलणं ऐकून तर मला नंदा नाराज झाल्यासारखीच वाटली. दुसऱ्या दिवशी सकाळी घरात झाडू मारताना नंदा माझ्या जवळजवळ येत होती. ती मला अचानकच धडक मारायची. तिचं असं वागणं पाहून माझ्या देखील मनात काही पण विचित्र येत होतं. मला तर वाटत होतं की मी काहीतरी करावं, पण माझं मन मला यासाठी कधीही परवानगी देत नव्हतं. मी मनाशी पक्का निर्धार केला होता की माझी बायको नंदा जेव्हा मोठी होईल तेव्हाच मी तिच्याबरोबर नवरा बायको रात्री जे काही करतात ते करेल, तोपर्यंत मी वाट पाहीन. पण नंदा वेळोवेळी माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती. लग्नाचे दीड महिने उलटून गेले होते. मला माझ्या मामीचा फोन आला की कसं काय चाललंय जावई बापू, नंदा खुश आहे का, असं मला माझी मामी विचारत होती. मी हो म्हणून त्याचे उत्तर देत होतो. पण मला असं वाटत होतं की नंदा माझ्या सासूला सर्व काही सांगत आहे. असेच दोन महिने निघून गेले. मी रात्री झोपलेलो असताना मला अचानक काहीतरी मऊ आणि कोमल असल्याचा भास झाला. कोणीतरी कोमल वस्तू माझ्याजवळ आहे आणि माझ्यावर हात टाकून झोपली आहे असं मला वाटत होतं. मी उठून पाहिले तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. नंदाच्या तर अंगावर एक इंच देखील कापड शिल्लक नव्हतं. ती तशीच माझ्याजवळ झोपलेली होती. तिचं ते रूप पाहून तर माझा संयम सुटला होता. मला तर वाटत होतं की जगातलं सर्वात मोठं सुख माझ्यासमोर पडलेलं आहे आणि मी का त्याच्यापासून दूर जात आहे. माझ्या तर सर्व अंगात प्रचंड मुंग्या निघत होत्या. नंदाचं ते दुधासारखं गोरंपान, बिगर कपड्याचं रूप पाहून मी तर एका वेगळ्या जगात हरवून गेलो होतो. त्यानंतर मी माझ्या भावनावर मोठा दगड ठेवून नंदाला माझ्याजवळून उठविले आणि तिला कपडे घालण्यासाठी दिले. त्यावेळेस नंदा माझ्याकडे खूपच केविलवाण्या नजरेने पाहत होती. आता मला देखील वाटू लागलं होतं की नंदाला माझं प्रेम पाहिजे आहे. ती माझ्या प्रेमासाठी आतुर झालेली आहे. तसं नंदाच्या डोळ्यात मला स्पष्ट दिसत होतं. पण मी काहीच करू शकत नव्हतो, कारण नंदा चांगली वयात आल्याशिवाय मला तिच्याबरोबर काहीच करण्याची इच्छा नव्हती. ते मला योग्य वाटत नव्हतं. मग मी नंदाला रात्रीच माझ्या आईच्या रूममध्ये झोपण्यासाठी पाठवले. तेव्हा नंदा सारखं वळून माझ्याकडेच पाहत होती. मला वाटत होतं की माझ्यामुळे नंदाला काही त्रास होऊ नये, त्यामुळंच तर मी तिच्यापासून दूर दूर राहत होतो. ती लहान होती, तिला काय कळत होतं. नंतर पुढे येणारे प्रॉब्लेम मला माहीत होते. पण आता मला देखील नंदाची सवय लागू लागली होती. मला देखील नंदावर खूप प्रेम होऊ लागलं होतं. तिचं ते गोंडस रूप, तिचे ते भोळेपण माझ्या मनात रुजून बसू लागलं होतं. माझ्यासमोर एवढी रूपवान मुलगी असताना देखील मी एवढा शांत का बसलोय याचाच मला माझाच खूप राग येत होता. आता तर नंदा माझ्या मनात बसू लागली होती. मला तिच्यावर खरं प्रेम होऊ लागलं होतं. मला तिच्याशिवाय आता एक क्षण देखील करमत नव्हतं. मी कॉलेजवर ड्युटीला गेलेलो असताना देखील नंदाचा विचार करायचो. मी तर कधी मधी नंदासाठी कॉलेजवरून सुट्टी काढून घरी यायचो. तिचं जवळ येणं मला आता खूप आवडू लागलं होतं. ती माझ्या जवळ येऊन बसायची. मी तिला त्यासाठी कधीही नकार देत नव्हतो. तिलाही माझा खूप लळा लागला होता. नंदा मला खूप प्रेम करत होती असं मला वाटत होतं. ती माझ्यासाठी वेगवेगळे पदार्थ करायची. ती माझी प्रत्येक गोष्ट जपून ठेवायची. नंदा सारखी माझ्याकडेच लक्ष देत होती हे मला स्पष्ट जाणवत होतं. पण आमच्या दोघांमध्ये रात्रीचं तसलं काही झालेलं नव्हतं. उन्हाळ्याचे दिवस होते. वातावरणात प्रचंड उष्णता वाढलेली होती. दुपारच्या वेळेस अचानकच नंदाला चक्कर येऊ लागली. ती कोसळून जमिनीवर आदळली. मी धावत गेलो आणि तिला उचलून घेतले. तिच्या तोंडावर पाणी मारले. तिला जवळ घेऊन थोडं शांत केले. मग मी आईला हाक मारली. आईला मी म्हणालो की अगं नंदा किती लहान आहे, तिला एवढं काम सांगत जाऊ नकोस, बघ ना ती चक्कर येऊन पडली. त्यावर आई म्हणाली की अरे पोरा, मी तिला स्वयंपाकाशिवाय आणि घर झाडण्याशिवाय दुसरं कोणतंच काम सांगत नाही. जा तिला दवाखान्यात घेऊन जा. आईचं असं बोलणं ऐकून मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यामध्ये तिच्या काही तपासण्या करण्यात आल्या. मला तर नंदा खूपच कमजोर झाल्यासारखी वाटत होती. थोड्या वेळाने डॉक्टरांची रिपोर्ट आली. डॉक्टरांनी मला केबिनमध्ये बोलावून घेतले. डॉक्टरांच्या तोंडातून जे काही शब्द निघाले ते ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोक्यावर आभाळ पडल्यासारखं मला वाटत होतं. माझ्या सर्व अंगाला घाम आला होता. माझे हातपाय देखील थरथर कापत होते. डॉक्टर म्हणाले, तुमची बायको तीन महिन्यांची प्रेग्नेंट आहे. ते मला म्हणत होते की तुम्हाला समजत नाही का, ती एवढी लहान असताना तुम्ही तिच्याबरोबर असं नव्हतं करायला पाहिजे. मी रागारागात दवाखान्यातून उठून बाहेर आलो. मी परत मागे वळून देखील पाहिले नाही. मी जाताना विचार करत होतो की मी तर नंदाला खूपच चांगलं समजत होतो. ती एवढी वाईट कशी निघाली? तिने तर माझ्या आयुष्याचे वाटोळेच करून टाकले.
एवढी लहान असणारी नंदाने मला फसवलेच कसे? तिचे जवळ येणे मला आता आठवत होते. ती दुसऱ्याचं पाप माझ्यावर थापवण्याचा प्रयत्न करत होती. आता मला तिचं एक एक वागणं आठवत होतं. मी नंदाला तसेच दवाखान्यात सोडून घरी आलो होतो. मी सर्व काही माझ्या आई-वडिलांना सांगून टाकलं होतं. मग नंदा घरी येण्याच्या आत आम्ही सर्वजण ते गाव सोडून निघून गेलो. दूर जाऊनच वडिलांनी सर्व प्रॉपर्टी विकून टाकली. त्यानंतर आम्ही सर्वजण विदेशात राहण्यासाठी निघून गेलो. त्यानंतर मी कधीही नंदाची कसलीच खबर घेतली नाही. जसं मी तिला दवाखान्यामध्ये सोडून आलो होतो तेव्हापासून आजपर्यंत दहा वर्षे उलटून गेली होती. तिने मला दिलेला धोका मला तर अजूनसुद्धा ताजाच वाटत होता. नंदाने दिलेल्या धोक्याची जखम मला अजूनसुद्धा जाणवत होती. मी विदेशात जाऊन एका गोऱ्या सुंदर मुलीबरोबर लग्न देखील केलं होतं. मला दोन मुले देखील आहेत. पण कधी अधूनमधून मला नंदाने दिलेला धोका आठवत होता. माणूस एखाद्यावर केलेलं खरं प्रेम कधीच विसरू शकत नसतो. मला माहीत नव्हतं की मी हे योग्य केलं आहे का चुकीचं. मी असं वागलो होतो की कधी मधी तर मलाच माझी लाज देखील वाटत होती. पण मी याशिवाय दुसरे काहीच करू शकत नव्हतो. म्हणून पती पत्नीमध्ये कोणीच कोणाला धोका देण्याचा प्रयत्न करू नये. धोक्याचे परिणाम खूपच वाईट होऊ शकतात. दोघांचेही आयुष्य बरबाद होऊ शकते. नवरा बायको दिसायला कशीही असले तरी एकदा लग्न झालं की एकमेकांना त्यांनी स्वीकारले पाहिजे. पळत्याच्या पाठीमागे लागू नये. कितीही सुंदर व्यक्ती दिसली तरी नवरा बायकोने आपापले कर्तव्य पार पाडावे. सुंदर व्यक्तीच्या मागे लागून आयुष्य बरबाद करून घेऊ नये. मी तर नंदाला विचारलं देखील नव्हतं की तुझ्या पोटातलं पाप कुणाचं आहे. मी तिला तिच्या पूर्व आयुष्याबद्दल काहीच बोललो नाही. काहीच न बोलता मी तिचा तसाच त्याग केला होता. मला वाटत होतं की हीच तिची सर्वात मोठी शिक्षा आहे. शेवटपर्यंत माझं चुकलं का तिचं चुकलं हेच मला समजलं नाही. मित्रांनो, कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या marathi story चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.